नमस्कार, मी प्राध्यापक मंगेश वाघमारे, द परफेक्ट अकॅडमी माळेगावच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. आगामी पोलीस भरतीच्या संदर्भात जे काही महत्वाची प्रश्नावली आहे त्या महत्वाच्या प्रश्नावलीचा आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं विचार करायचा आहे. पोलीस भरतीच्या संदर्भात जे काही महत्वाचे प्रश्न आजपर्यंत आलेले आहेत किंवा भविष्यात येणारे आहेत त्या प्रश्नांचा आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा विचार करायचा आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी दहा प्रश्नांची एक मालिका तयार केलेली आहे आणि त्या दहा प्रश्नांचं अगदी थोड्या वेळामध्ये तुम्हाला या ठिकाणी विश्लेषण आपण या ठिकाणी करून घेऊ. चला तर प्रश्न क्रमांक एक, प्रचलित संयुक्ताक्षर ओळखा. तर आता पहिल्यांदा एक लक्षात घ्यायचं आहे की संयुक्ताक्षर म्हणजे काय, तर जे जोडाक्षर लेखन नियमाप्रमाणे योग्य आहे त्यालाच खऱ्या अर्थानं प्रचलित संयुक्ताक्षर असं म्हटलं जाते. पर्याय चार दिसत आहेत आपल्याला समोर. पहिला पर्याय उद अधिक वस्त, दुसरा आहे उद्ध्वस्त, तिसरा आहे उद्ध्वस्त आणि तिसरा आहे उद्ध्वस्त. तर यापैकी आपल्याला प्रचलित, प्रचलित म्हणजे काय, तर जे सध्याच्या घडीला लेखन नियमानुसार शुद्ध मानलं जातं त्याला आपण योग्य पर्यायामध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रचलित जर आपण आज विचार केला तर खालचा हा जो शब्द आहे बऱ्याच वेळेला लिहिला जातो, परंतु या पद्धतीनं मराठीमध्ये उद्ध्वस्त हा शब्द लिहिला जात नाही. तर खऱ्या अर्थानं जो योग्य रूप आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळू या ठिकाणी. तर लक्षात घ्यायचं आहे की दुसरा प्रश्न आपला बघा, पुढीलपैकी द्रव व्यंजन ओळखा. तर पहिल्यांदा द्रव व्यंजन म्हणजे काय संकल्पना नीट आपण समजून घेऊ. जसं समजा पाणी असतं, पाणी या पदार्थाची अवस्था ही द्रव रूपात मानल्या जाते. त्याप्रमाणे बघा, पाण्याचा थेंब जर एखादा फरशीवरती पडला तर तो पाण्याचा थेंब किती भागामध्ये पसरेल हे निश्चितपणे सांगता येत नाही. त्याचप्रमाणे एखाद्या वर्णाचा जर समजा उच्चार करीत असताना तो कितीही लांबवला तरी चालतो, म्हणून त्या व्यंजनाला आपण काय म्हणत असतो, तो द्रव व्यंजन म्हणतो. मराठीच्या वर्णमालेमध्ये एकूण तीन वर्ण हे द्रव व्यंजन मानले जातात, पण आता या तिघांचा उल्लेख आपल्याला या पर्यायामध्ये केलेला दिसत नाही. तर या चार पैकी आपल्याला एका पर्यायाकडे जावं लागेल. तर लक्षात घेऊ आपण पुढील पैकी द्रव व्यंजन कोणते, तर आपण लक्षात घेऊ की पुढील पैकी द्रव व्यंजन म्हणून आपण ळ चा उल्लेख करीत असतो, बरोबर आहे. चला तर या ठिकाणी तिसरा प्रश्न आपण बघू, मराठी वर्णमालेतील ह हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? तर लक्षात घ्यायचं आहे पर्याय चार आहेत, महाप्राण, अल्पप्राण, दीर्घप्राण आणि लघुप्राण. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा समजून घेऊ, ह या मराठी वर्णाचा उल्लेख जेव्हा आपण करतो तेव्हा लक्षात घ्यायचं आहे की ह हा वर्ण मराठीमध्ये ह हा वर्ण मराठीमध्ये महाप्राण म्हणून ओळखला जातो. लक्षात घ्यायचं आहे मराठीच्या वर्णमालेमध्ये एकूण महाप्राण किती, तर चौदा येतात, पण मूळ महाप्राण किती, तर एकच, ज्याचं नाव आहे ह. म्हणून ह या वर्णाचं स्थान आपल्याला कोणतं सांगता येईल, तर महाप्राण. हे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार कडे आपण जाऊ. पुढील वाक्यातील आघातरहित जोडाक्षर ओळखा. ची व्ही जोशी यांचे चिमणरावांचे चराट, चिमणरावांचे चराट या विनोद हे विनोदी पुस्तक आहे. तर लक्षात घ्यायचं आहे की या एवढ्या मोठ्या वाक्यामध्ये ची व्ही जोशी यांचे चिमणरावांचे चराट हे विनोदी पुस्तक आहे. यामध्ये आघातरहित जोडाक्षर कुठले असेल तर लगेच लक्षात येऊन जातं की ची व्ही जोशी यांचे याच्यामध्ये जोडाक्षर तुम्हाला कुठेच बघायला मिळत नाही. चिमणरावांचे याही ठिकाणी जोडाक्षराचा संदर्भ आपल्याला आलेला नाही. पण मात्र चऱ्हाट, चराट या शब्दाकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा त्या ह मध्ये आपल्याला अर्धा र असलेला बघायला मिळतो. र लिहिण्याची एकूण पद्धती चार, त्यापैकी एक पद्धत ती म्हणजे ही. म्हणजे लक्षात घ्यायचं आहे की या संपूर्ण म्हणजे पूर्ण वाक्यामध्ये एकच जोडाक्षर आहे ते म्हणजे चराट. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळू. बघा, खालीलपैकी दंत्योष्ठ वर्ण कोणता? आपल्याला माहिती आहे की मराठी वर्णमालेमध्ये वेगवेगळे वर्ण आहेत, त्या वर्णाचे उच्चार स्थान आहेत, त्यापैकी दंत्योष्ठ. तर या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की ज्या वर्णाचा उच्चार हा दात आणि ओठ या दोघांच्या संबंधातून केला जातो त्याला दंत्योष्ठ असं म्हणतात. संस्कृतामध्ये दात आणि ओठ यांचं जर एकत्रीकरण केलं तर दंत्योष्ठ नावाचा शब्द तयार होतो. आणि मराठीच्या चौतीस वर्ण व्यंजनामध्ये एकच व्यंजन असं आहे की ज्याचा उच्चार हे दुहेरी आहे, ते म्हणजेच व. अर्थात आपल्या प्रश्नाचं उत्तर येते पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. मराठी व्याकरणात मूलध्वनी या शब्दाचा अर्थ काय? तर लक्षात घ्यायचं आहे की आपली मराठीची मूलध्वनीची व्याख्या बघा वर्णाची काय सांगते की तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. जर तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हटलं जात असेल तर मूलध्वनी या शब्दाचा अर्थ काय? तर व्याख्या सांगते आपल्याला की वर्ण हे त्याचं उत्तर आहे की तोंडावाटे निघणारे जे मूलध्वनी असतात त्या मूलध्वनींना आपण वर्ण म्हणतो, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे वर्ण. पुढे बघू आपण, अनुनासिके मुख्यतः कशाच्या साहाय्याने उच्चारली जातात? प्रश्नामध्येच उत्तर दडलेलं आहे, ज्या शोधण्याची गरजच पडत नाही. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे अनुनासिके, नासिका या शब्दाचा मूळ अर्थ आहे नाक. ज्या वर्णाचा उच्चार आपल्या नाकातून होतो त्यालाच खऱ्या अर्थानं अनुनासिक असं म्हटलं जाते. मग अनुनासिके मुख्यतः कशाच्या साहाय्याने उच्चारले जातात? तर नाकाच्या साहाय्याने उच्चारले जातात, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, दिलेल्या पर्यायातील अर्धस्वर ओळखा. मित्रांनो, मराठीमध्ये व्यंजनाचे वेगवेगळे प्रकार पडतात, त्या प्रकारानुसार आपण व्यंजनाचे वेगवेगळे भाग करत असतो. तर लक्षात घ्यायचं आहे दिलेल्या पर्यायातील अर्धस्वर ओळखा. तर मराठीमध्ये एकूण अर्धस्वर किती? तर चार. कोणकोणते? तर य, र, ल आणि व. या चौघांना आपण अर्धस्वर म्हणत असतो. त्यांना अर्धस्वर का म्हणतात? त्याचं कारण आहे कारण की या व्यंजनामध्ये स्वरांची छटा दडलेली असते. आता य चा उच्चार कसा होतो? तर ई या स्वरासारखा होतो. र चा उच्चार ऋषीचा रू या स्वरासारखा होतो. ल चा उच्चार लू या स्वरासारखा होतो आणि व चा उच्चार उ या स्वरासारखा होतो. म्हणून या चौघांना आपण अर्धस्वर म्हणत असतो. आता या चौघांपैकी आपल्या पर्यायामध्ये कोण आहे? तर य आहे. अर्थात आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक नऊ, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कुठला? तर सरळ सरळ आहे, अनासक्ती या शब्दाचा जर आपल्याला विरुद्धार्थी शब्द सांगायचा असेल, अनासक्ती म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण बुडून गेलेलो असेल तर त्याला अनासक्ती आसक्ती म्हणतात. तर त्याच्या विरुद्ध आपल्याला अनासक्ती सांगता येईल. बघा, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला पर्याय क्रमांक दोन आसक्ती असा सांगता येईल. आसक्ती म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये गुंतणे आणि अनासक्ती म्हणजे एखाद्या गोष्टी गोष्टीमध्ये न गुंतणे, असे ते समानार्थी विरुद्धार्थीच्या जोड्या सांगता येतील. त्यानंतर शेवटचा प्रश्न घेऊ आपण, समानार्थी शब्द सांगा. हिरमोड. आणि हिरमोड या शब्दाचा समानार्थी शब्द सांगत असताना पुढे आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. त्या चार पर्यायांचा पहिल्यांदा आपण विचार करून घेऊ. बघा, पदरमोड, विरस, अपयश आणि वाईट वळण. तर आता या ठिकाणी हिरमोड या शब्दाचा अर्थ काय? तर लक्षात घ्यायचा आहे, हिरमोड या शब्दाचा अर्थ आहे विरस. विरस आणि हिरमोड हे दोन्ही शब्द सारखे आहेत. विरस म्हणजे काय? तर एखादी गोष्ट साध्य न होणे, आणि हिरमोड म्हणजे काय? तर एखादी गोष्ट साध्य न झाल्यावर जी आपल्याला थोडी नाराजीची एक भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते त्याला हिरमोड असं म्हटलं जाते. आशा करतो की दाही प्रश्न आपल्याला समजले असतील.